आमच्या आधी पण लावलेले होते, पण यावर्षी आम्ही पहिल्यांदा लावलेले तिथं. तर एकदा नाही तर तीनदा वेगवेगळ्या ठिकाणी लावले ते.
भिवंडी, कल्याण, टिटवाळा.
कॉनेलीला लावले एकदा आम्ही, तीन वेळा झाले ते. आम्हाला अभिन काय बोलतात, आम्हाला आनंद आहे.
अभिमान आहे.
आणि असं झालं असेल की एवढा वेळा का ब्लॉग मध्ये येते. आम्ही बेसला आहे, आम्ही बेसला भरतोय, आमचा फोटो नाही,
बेसवाले भक्कम, बेसवाले भक्कम.
आम्हाला काही भेटत नाही म्हणून आम्ही ब्लॉग मध्ये येतात.
बस का ना- ना- नाचता नाचताना तुमच्याच व्हिडिओ
नाचता नाचू द्या आता काय आहे.
भिवंडीला भाय मजा घ्या भाय.
जा बेकार नाचला पुरा पहिला आठ तर होते ते.
आम्ही तर मोबाईल संपलेला, टेन्शनच नाही.
दादा इथे आलेले आहेत.
काय बोलायचं?
काय बोला संदेश दादा, तीन तर लावले तुम्ही लगातार, तीन वेळा आठ तर लावलेले आहेत.
काय नाही, आता बिझी बिझी शेड्यूल मधनं आता टाइम काढून आलेला आहे ते हंडी फोडण्यासाठी.
बाबा दादा, कसं वाटतंय? लग- तीन तीन वेळा तुम्ही आठ तर लावलेत, कसं वाटतं?
एकदम मन प्रसन्न झालं. असती स्वप्नपूर्ती पोरांची होती. एवढ्या दिवसापासून महिन्याची जी आपली प्रॅक्टिस जिद्द होती, चिकाटी होती पोरांची, ती आज काढून सातत्यात उतरलेली आहे. अटाळी गावाचं नाव आता इतिहासामध्ये कोरला गेलेलं आहे. आठ थरां सर्व नवीन पोरं आणि तरुण पिढीने आठ थर लावून यशस्वीरित्या तसे उतरलेले आहेत. तर जय बोरशेदेव.
नवीन इतिहास रचलेला आहे. जय बोरच्या देवा.
अ, एक वर्षाआधी इथेच आम्ही आठ तर लावण्याचा प्रयास केलेला होता, आम्हाला अपयश आलेलं. यावेळेस आम्हाला यश आलं आणि आम्हाला ही हंड्याचा मानही भेटलाय, हंडी फोडण्याचा मान भेटलाय आम्हाला.
कोण आहे, कोण आहे स्पॉन्सर, कोण आहे?
कडक आठ थर लावला तर कुणाल शेठ स्पॉन्सर.
त्याला रेडबुल सांगलेलं पण त्याने याच्या वालवाला घेतले.
चालतं चालतं, आल्याबद्दल धन्यवाद शेठ तुमचे.
शेठ
फक्त तो वाईन चालू होता तिथे जाऊ शकत.
ये बात भी बनता है भाई, वाइन चालू था.
हे भाऊ घे पटपट, काम पटपट.
नाही, एका नाही, एक मिनिट एक मिनिट, मी बोलवतो मी बोलवतो. थोडीशी हंडी खाली घ्यायची आहे. आपलं हे सरकार, आपलं गतिमान सरकार महिलांसाठी बरंच काही करत आहे, जसं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. त्यामुळे मी इथे सुद्धा एका लहान लेकीलाच बोलवणार आहे, तिला पाठवावर. कार्यक्रमाचं जो प्रयत्न होता त्या महिलेला सन्मान मिळवून देण्यासाठी, त्या महिलेला तिचं स्वतःचं इन्कम सुरू व्हावं यासाठी आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री श्रीयुत एकनाथजी शिंदे साहेब यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आयोजित केली. एक मिनिट, थोडेसे बाजूला व्हा, सगळ्यांसमोर झालं पाहिजे. थोडं बाजूला व्हा, थोडं बाजूला व्हा. दोन चिठ्ठ्या, हा बस. या लेकीच्या हस्ते. अरे मित्रा एक मिनिट, तुम्हालाच संधी मिळणार आहे ना, थांबा ना थांबा ना.
तिथे दोन चिठ्ठ्या टाकल्या जातील. त्या दोन तिथे खालीच ठेवून दे. दोन चिठ्ठ्या टाकल्या जातील आणि ही एक चिठ्ठी जी उचलेल, दे बेटा इकडे दे. फक्त पुन्हा एकदा सांगतो, पुन्हा सांगतोय दोन्ही ग्रुपला आणि त्यांचे सर्व मेंबर्स, जे फर्स्ट प्राइज आहे ते दोघांनाही कॅश प्राइज विभागून जातंय. या चिठ्ठीमध्ये ज्याचं नाव आहे त्याला हंडी फोडण्याचा मान आहे आणि ट्रॉफी ही त्यांना दिली जाणार. ठीक आहे, सो बघूया तो मान कोणाला मिळतोय. श्री गणेश मित्र मंडळ, खात्री करायची असेल तर दुसरी चिठ्ठी बघू शकता. हे तुमचं नाव, ठीक आहे, जे आहे ते जेन्युअन आहे. शहर शाखेच्या वतीने कार्यक्रम आहे, समान संधी आणि पूर्णपणे जेन्युअन आपण या ठिकाणी करत आहोत. सो श्री गणेश यांना मिळतोय हंडी फोडण्याचा मान आणि ट्रॉफी आणि कॅश प्राइज दोघांना विभागून.
सो गाईज बघू शकता, तर चिठ्ठी उडवली ना, आमचं नाव नाही आलं. चला त्या पथकाला पण भेटलं. तर पोरं आपली नाराज झालीत, थोडीफार अपसेट झाले, कारण की सगळ्यांची इच्छा होती इथे फोडायची. काय बोललो कुणाल?
आता काय बोलणार आपण, आता प्रत्येकाला मान भेटतो.
जाऊ दे, पण इथे कल्याणमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे फोडायची सगळ्यांची इच्छा होती. चला या टाइम नाही पण नेक्स्ट टाइम पक्का.
ना आता
काय काय बोलता जरा जरा थोड्यासाठी आपली मुलं जरा अपसेट झाली.
काय नाही होत मित्रांनो, थोड्याशासाठी राहिलं ते लक वर.
ही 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 तीच दोन मुलं आहेत जी आपल्याला लास्ट वर्षी पण दिसली होती कल्याणमध्ये.
पुढल्या वेळी बोलू, पुढल्या वेळी पुढल्या वेळी बोलू आम्ही.
पुढच्या वर्षी पण पुढच्या वर्षी घेऊ आपली का कृपा घ्यायची डायरेक्ट.
त्यावेळी देवाची कृपा असेल तर भेटेल आम्हाला पुढच्या वेळेस. मागच्या वर्षी लागलं नव्हतं, यावेळी लागलं.
आता काय नऊ तर काय.
मागच्या वर्षी लागलं नव्हतं, यावेळी तीन वेळा आठ तर लागले.
सो गाईज आता आपण आलेलो आहे मंगेशीच्या इथे, आपल्या इथे आंबिवलीमध्ये अटाळीमध्ये.
थोडा विसावा घ्या. गोविंदा पथक एक सुंदरसं नृत्य आपल्यासमोर सादर होत आहे.
इथे आपल्या हंडीचा मान भेटतोय फोडायला. काय बोलतो कुणाल?
काय आता
प्रेक्षक वर्ग स्टेजवरील प्रेक्षक वर्ग थोडासा पाठी या.
कल्याण पासून सगळे अपसेट आहेत. काय बोलतो कुणाल?
माऊल्यांना माऊल्यांना जरा डान्स करायचा आहे.
आता काय पुढच्या वर्षी आपण ट्राय करूया ती हंडीचा मान फोडायचा.
आता कोळीवाडाचा गाणं रेडी ठेवायचं आपला. आम्ही अपेक्षित आहोत.
ए थोडा वरती घे, सहा तरांना फोडायचे.
एक सलामी द्या बरं, सात सात थराची सलामी द्या. नको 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 नको, असू द्या असू द्या असू द्या असू द्या असू द्या.
नको नको, डायरेक्ट सहा तरांना फोडा. सहा सहाला फोडून टाका ना आता.
सहाला हंडी फोडणारच आहे तुमची हाईट सहाच्या हंडीलाच आहे.
सहाला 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 थोडा वरती घ्या, सहाला फोडून टाका.
हा
सहाला पाच नको, सहाला फोडा. मग सलामी द्या सहाची, मग पाचला फोडा.
बरं ठीक आहे, चला.
अनिलजी पाटील उद्योजक यांनी व्यासपीठावर आपला सन्मान स्वीकारायचा आहे. प्रतीकजी भोईर आहेत का इथे? प्रतीक भोईर, जिम ट्रेनर प्रतीकजी भोईर यांचाही सन्मान इथे आहे.
क्रेनवरून खाली उतरा, क्रेनवरून खाली उतरा. कोणतीही दुर्घटना घडू शकते. क्रेनवर कोणी उभे आहेत बाळगोपाळ सगळे चिल्लर चिल्लर पाटी खाली उतरा.
या ठिकाणी शेवटची दहीहंडी आहे. मी सर्व मान्यवरांना विनंती करेल की उभं राहायचं आहे.
क्रेनवरून खाली उतरा. जो सांगतोय त्यांनीही खाली उतरा बाळा.
वायरीच्या इकडची हंडी आहे, इकडची ही वायरीच्या इथली. प्रतीक, वायरीच्या इकडची वायर वायर.
स्वप्नील डीजे पहा जरा वायरची थोडक्यात थोडीशी अजून उंच कर बरं. ती खालच्या दोन वायरी बघ ना, खालच्या दोन वायरी हात नाही लागला पाहिजे फक्त.
लकी ड्रॉ टीव्हीचा होणार आहे. हंडी फुटली का लगेच तुरंत.
हा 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 ओके ओके हा बरं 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 हा हा चालेल चालेल. हा
नियम आणि अटी आम्हाला दिल्या होत्या त्याही आम्ही कडेकोर पाळल्या, त्यासाठी पोलीस प्रशासनाचा मनपूर्वक आभार आहे. एक लकी ड्रॉ बाकी है, सबर का फल टीव्ही होता है. जय अनिल पाटील आणि उमेश पाटील यांनी व्यासपीठावर यायचं आहे. चला चला, वेळेला सहकार्य करा. विनायक पाटील चला सहकार्य करा, वेळेला सहकार्य करा. पाच सहा फोडून घ्यायचे. लकी ड्रॉ इकडे ठेवा. प्रेम पाटील यांनी व्यासपीठावर यायचे अंडी फोडल्यावर तुमचा मान सन्मान या ठिकाणी करणार आहे. सहकार्य करा. बोल बजरंग, बोल बजरंग, बोरशा देव की. दुसरा थर, दुसरा थर तिसऱ्या थरावर गोविंदा पोहोचलेला आहे. शेवटची आणि शिवसेनेची दोन हजार चोवीस ची मानाची दहीहंडी आयोजक कार्यसम्राट नगरसेवक दुर्योधनजी पाटील आणि संपूर्ण शिवसेना टीम या ठिकाणी अथक परिश्रम घेतलेले सर्व शिवसैनिक आणि पदाधिकारी यांचा पण मनपूर्वक आभार. कारण की कोणताही कार्यक्रम करायचा गेला तर एकट्या दुकट्याचं काम नाही, त्यासाठी टीम लागते आणि ती टीम फक्त आणि फक्त दुर्योधन पाटील यांच्याकडे.
तिसरा थर पूर्ण झालेला आहे. चौथ्या थराला सुरुवात होत आहे.
या ठिकाणी तिसरा थर चौथ्या थरावर गोविंदा पोहोचलेला आहे.
सावकाश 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 सावकाश, घाई करू नका, घाई करू नका, सावकाश.
चौथ्या थरावर गोविंदा पोहोचलेला आहे आणि शेवटच्या थरावर मागे बघ दहीहंडी, मागे बघ हंडी ती फोड,
सावकाश. हा, तुझ्या डोक्याच्या वरती मागे बाळा, तू पाठीमागे जरा सपोर्ट राहा, जरा पाठीमागे.
मागे बघ, मागे मागे बघ हंडी, मागे मागे. हा फोड
आता थोडी खाली घेऊ क्रेन, थोडी खाली येऊ दे.
फोडा फोड फोड.
शाबास शाबास शाबास.
वेल डन, वेल डन. टाळ्या होऊ द्या, जोरदार टाळ्या होऊ द्या, जोरदार टाळ्या होऊ द्या. खरं तर हे चातुर्य आहे, हे चातुर्य होतं, हे दिसतंय बालगोविंदाकडून. बस खाली, बस खाली, बस. हा आरामात आरामात आरामात. वेल डन. अटाळी कोळीवाड्याचा गांधी रेडी देव आपला.
स्वप्नील, स्वप्नील, हा माईक ऑफ कर, हा ऑफ कर, ऑफ कर.
शेवटची टीव्हीची.
सो गाईज,
परममित्र सुनीलजी भालेकर, सातत्याने आम्हाला सहकार्य करणारे सुनील भालेकर, उद्योजक सुनील भालेकर.
सव्वा दहा वाजलेत, राकेश भगत सोबत आहेत. तर आता आपण आपल्या स्टेशनवरती हंडी फोडायला आलो.
हॅलो, जे बोरशादेव गोविंदा पथक यांनी कल्याणमध्ये आठ थर लावलेले आहे. त्यांचं स्वप्न होतं ते पूर्ण झालेलं आहे. तीन ठिकाणी, ते पण तीन ठिकाणी कल्याणमध्ये आठ थर लावले. जोरात टाळ्या होत्या त्यांच्यासाठी. त्यांचे स्वप्न होतं आठ थरांची आणि एक नाही अशा तीन ठिकाणी त्यांनी आठ थरांची सलामी दिलेली आहे. खूप सुंदर असा त्यांचा नियोजन आणि नियोजनानंतरच ते पूर्ण होते. चला घ्या, उशीर होतो. जय बोरशादेव गोविंदा पथक. चला जाधव साहेब या या घ्या लवकर चला. चला, आपल्या खडकपाडा पोलीस स्टेशनचे जाधव साहेब सुद्धा इथे उपस्थित आहे. सर्वात उशिरा आपल्याला झाले. कोणाच्या पुढच्या टायमाला तुम्हाला रिक्वेस्ट आहे, बोरशादेव गोविंदा पथक जरा लवकर या तुम्ही, एवढा उशीर करून होणार नाही. चला लवकरात लवकर, दुसऱ्या थराची तयारी.
ऑर्डर संपलेली आहे आमची आता. आता आम्ही हंडीला आलोय.
चला, हे पाच थरावर कुठे आले ते चार. चला, उशीर नका करू.
तुम्ही जर लवकर आले असते तर आमच्या साडेदहाच्या अगोदर हंड्या झाले असते पूर्ण फोडून. सर्व गोविंदा पथक उपस्थित होते. एक एक गोविंदा पथक फक्त कल्याणमध्ये होता, त्याच्या कारणाने आम्हाला उशीर झालेला आहे थोडा. असू द्या, आनंदाचा क्षण आहे त्या दिवशी. सुमित, जशी हंडी फुटेल तसं नाव डिक्लेअर होईल. <laughs> अरे आपण दुसऱ्यांना दान करायचं ना. हा असा चला, एक दोन तीन चार. बोल बजरंग, बोल बजरंग, भारत माता की वंदे वंदे. हा नाव आहे योगेश मिश्रा. टीव्ही साठी नाव आलेलं आहे योगेश मिश्रा. योगेश मिश्रा टीव्हीचा टीव्हीचा लकी नाव शेवटचा योगेश मिश्रा. योगेश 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 मिश्रा, योगेश मिश्रा. सर्व गोविंदा पथक या.
बेकार बेकार लागला एवढा जोश बारा नाही, एवढा जोश बारा नाही. चांतिंग क्रांती करायची.
सर्व मानाच्या अंड्या होत्या, सहा अंड्या होत्या, मानाच्या होत्या.
याला कोणी मार चांगली डोकं आपल्याला.
पहिला जय. हॅलो विनायक सर, योगेश मिस्टेक झाली ती पाकिटची. हे जरा हे का?